तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267.
काल संध्याकाळी 6:30च्या सुमारास जवळे कडलक, तालुका संगमनेर येथे एक दुर्दैवी घटना घडली. तर त्यानंतर लगेचच आमची वन विभागाचं पथक आणि पोलीस विभागाचं पथक, स्वतः DYSP sir, आम्ही सर्व टीम मेंबर वन विभागाचे आम्ही सर्व घटनास्थळी तातडीने दाखल झालो आणि त्यानंतर आपण सर्च ऑपरेशन चालू केलं या परिसरामध्ये. काल रात्रीच्या टाईममध्ये आपण पहिले थर्मल ड्रोनद्वारे मागोवा घेतला. दोनदा तो थर्मल ड्रोनमध्ये आपल्याला ट्रॅप झाला, परंतु काल रात्री आपल्याला थोडी त्यांनी हुलकावणी दिली. त्यानंतर आज सकाळी परत अजून एक दोन टीम आपण इथं कार्यरत करून सकाळी 5:30 5:45 वाजल्यापासून आपण माग काढला आणि नदीच्या आढळा नदीच्या काठी जे गिन्नी गवत आहे त्यामध्ये आपल्याला तो तिथं आढळून आला. त्यानंतर तातडीने त्या बिबट्याला आपण रेस्क्यू करून आपण जेरबंद आता केलेला आहे.
या परिसरामध्ये आणखी बिबटे असण्याची तक्रारी नागरिकांच्या आहेत. पुढे काय मोहीम राबवली?
आता पुढं हा जरी बिबट आम्ही जेरबंद केला असला तरी या परिसरामध्ये आता अजून जे काही बिबटे आहेत ते लगेचच आता आम्ही अजून रेस्क्यू ऑपरेशन राबवणार आहोत या परिसरामध्ये कंप्लीट. त्याचप्रमाणे आम्ही आमचे पिंजरे देखील इथं लावलेले आहेत आणि पिंजरे प्लस आमची रेस्क्यू टीम या दोन्हीच्या ह्यांनी आणि रात्री थर्मल ड्रोनच्या मदतीद्वारे आम्ही या परिसरातील अजून काही बिबट्या आहेत तर तेही आम्ही जेरबंद करण्याचा प्रयत्न
जो बिबट आता तुम्ही पकडलाय तो त्या घटनास्थळापासून किती अंतरावर पकडलेला आहे? तो नर आहे, मादी, काय नाही?
करतो. अंतराचं ह्याच्यामध्ये 1 ते 1.5 किलोमीटरच्या परिघामध्ये, म्हणजे त्याच्या त्या टेरिटरीवरून म्हणजे पगमार्कद्वारे आपण त्या लोकेशनपर्यंत गेलो. म्हणजे जे पगमार्क आपल्याला जे ठशाद्वारे हा वन्य प्राणी बिबट असल्यामुळे त्याचे जे ठसे आढळतात आपल्याला, जे काही पगमार्क आढळतात त्याच्यावरून आपण त्याचा माग काढत गेलो, आपली टीम ही माग काढत गेली. काल रात्री थर्मल ड्रोनची मदत घेतली होती आणि त्या मार्गद्वारे आपण मग नदीच्या काठी आपण पोहोचलो. तरी देखील अजून जरी या परिसरात अजून जे बिबटे आहेत ते देखील आम्ही तातडीने जेरबंद करण्याचा.
गेल्या अनेक वर्षांपासून तुम्ही बिबट्यांच्या या संदर्भात मोहीम राबवता. नेमकं किती त्याचं अंतर असतं, रेडियस असतं बिबट्याचं एका क्षेत्रात फिरण्याचं?
आता ह्याच्यामध्ये आता त्याची टेरिटरी आता हे जे आता बिबट्याचं आहे तर हे जंगल परिसरातून दूर असं म्हणजे ऊस किंवा डाळिंब आणि जे काही आपले बागायती शेती पिकं आहेत तर त्याच्यामध्ये ह्याचं वास्तव्य आहे. त्यामुळे तो एका शेतामधून दुसऱ्या ह्याच्यामध्ये काही वेळेस तो गावाच्या हद्दी सीमा हे देखील तो हे करत असतो. मग त्याच्या ठसेद्वारे, त्याचप्रमाणे आधुनिक ड्रोन आणि इतर उपकरणाच्या साह्याने आपण त्याला लोकेट करू शकतो.
हा बिबट्या नरभक्षक आहे का आणि ते कसं आपण डिटेन करणार किंवा कसा त्याचा शोध घेतला जाणार? हाच नरभक्षक.
नाही, आता पगमार्क आता परत एकदा आम्ही क्रॉस चेक करणार आहोत आणि त्याच पद्धतीने इथले जरी बाकीचे जरी काही पगमार्क आले आपल्याला तरी देखील तातडीने लगेच तिथं शोध मोहीम. आता ही टीम म्हणजे एवढ्या एका बिबट्यावर आम्ही काय आता थांबणार नाहीये. या परिसरामध्ये आणखीन जे काही बिबटे आहेत ते ग्रामस्थांच्या मागणीमध्ये काही CCTV फुटेजमध्ये आलेले आहेत, त्याची सगळ्याची पडताळणी करून पहिले आपले केजेस देखील आपण लावलेले आहेत. त्याच पद्धतीने आपण ह्या रेस्क्यू टीमची जी आमची संगमनेरची रेस्क्यू टीम आहे त्या टीमची मदत घेऊन आम्ही तातडीने पुढचे पाऊल उचलणार आहोत वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली.
नागरिकांच्या तक्रारी आहेत की वन विभागाचे अधिकारी फोन उचलत नाही आणि उडवडीची उत्तर देत आहे, याकडे कसं बघत आहात आणि यापुढे कशा पद्धतीने तुम्ही नागरिकांचे
हां, नाही, आता तर सध्या तरी असं काही नाही आहे, कारण की आमचे जेवढे आहेत आमचा स्टाफ संगमनेर टीमचा तो सातत्याने संपर्कामध्ये असतो. या गावामध्ये आपण गेल्या 2 महिन्यामध्ये आपण 5-6 बिबट्या आपण आपल्या केजेद्वारे जेरबंदही केले होते आणि जरी काही तशा जरी काही तक्रारी आल्या तरी संबंधितावर आपण ठोस कारवाई करू.
अहिल्यानगर जिल्ह्यासाठी जिल्हा नियोजनमधून जवळपास 8.5 कोटींची उपकरणं आणि पिंजरे मिळालेले आहेत. साधनांची कमतरता आहे का? मनुष्यबळाची कमतरता आहे का?
नाही, आता जे आम्हाला आता केजेसचा पुरवठा चालू आहे कंटिन्यू. आता आमचं संगमनेरचे जे 3 वन परिक्षेत्र आहेत आमचे, तर त्याच्यामध्ये आता आमच्याकडे केजेस आहेत सध्या संख्या. त्याच पद्धतीने एक आधुनिक पद्धतीचा एक थर्मल ड्रोन देखील आमच्याकडे आहे आणि अजून देखील काही साधनाची जशी आवश्यकता पडली आमच्या टीमला ते आम्ही वरिष्ठांना आमच्या कळून आम्ही करून.
काल संगमनेर तालुक्यामध्ये जवळे कडलग गावामध्ये चिमुकल्या 4 वर्षाच्या सिद्धेश्वरती बिबट्याने हल्ला केला, त्याच्यामध्ये त्याला त्याचा जीव गमवावा लागला. हे खरं तर संगमनेर तालुक्यासाठी खूप मोठा काळा दिवस आपण समजलं पाहिजे. प्रशासनाची खूप मोठी चूक किंवा दुर्लक्षपणा याच्यामध्ये आम्ही सर्वजण समजतो, कारण संगमनेर तालुक्यामध्ये वारंवार बिबट्यांचे हल्ले होताना आपल्या सर्वांना आढळत आहे. आमच्या महिला ह्या दूध उत्पादक आहेत, शेतकरी आहेत, त्यांना रोज जीव मुठीत घेऊन शेतामध्ये घास काढायला, चारा काढण्यासाठी जावं लागतं. नेहमी त्यांच्या मनामध्ये भीती असते की बिबट्या कुठून हल्ला करेल. अशा वेळेस अशी घटना ऐकल्यानंतर स्वतःच्या जीवापेक्षा आपल्या चिमुकल्यांच्या जीवासाठी जास्त भीती माता भगिनींना आता वाटत आहे. त्यासाठीच आपण एक मोठा लढा उद्या उभारणार आहोत. उद्या सकाळी 10 वाजता बस स्थानकापासून प्रांत कार्यालयापर्यंत आपल्याला एक जन आक्रोश मोर्चा आपण काढणार आहोत आणि प्रशासनाला तिथे जाब विचारणार आहोत की ह्यासाठी तुम्ही पुढे काय करणार आहात. आता वेळ आलेली आहे की आपल्याला बिबटे वाचवायचेत की माणसं वाचवायचेत. तुम्ही सर्वजण ह्याच्यामध्ये नक्की सहभागी व्हा. हा मोर्चा आपण आपल्या सर्वांचे मार्गदर्शक माननीय नामदार बाळासाहेब थोरात साहेब आणि पदवीधर मतदारसंघाचे आमदार माननीय आमदार सत्यजित दादा तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली आपण उद्या सकाळी 10 वाजता बरोबर सर्वांना मी इथे कळकळीची विनंती करते की तुम्ही सर्वजण ह्या मोर्चामध्ये सामील व्हा. आता जर नाही केलं तर कधी करणार? अजून प्राण गमावून आपल्याला गमवायचे नाही, त्यासाठी आपण सर्वांनी एकत्र यायचं आहे.
गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174.